आपलं एकच गाव आहे आणि आपल्या गावामध्ये जे जे म्हणून येण्याची क्षमता आपल्या गावात सर्व लोकांमध्ये संदेश लोकसभा मोठा सगळ्या येण्याची ताकद नारायण का सर्व नागरिकांच्या मध्ये आहे नारायण हे गाव खरे नारायणची पावलं या गावात घेतली आहे ते नारायण गाव झालं हा कदाची पावलं कदा आपण सर्वजण अतिशय विलक्षण अशा तेजस्वी अशा भूमीमध्ये आपण वास्तव्य करतो ही भूमी लशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाहून आली आहे त्याचप्रमाणे आज बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिन आहे आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या गेस्ट हाऊस मध्ये घेतली होती आणि आपल्या गावातील लोकांनी त्याला पाठिंबा दिला होता असं भाऊ कारण काऊच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत आपण आवाज केला गावातील लोक कला म्हणून तमाशा संबंध सर्व पूर्ण पसरला आणि संभाजी महाराजांचा इतिहास घरोघरी पोहचवण्याचं काम केलं असेल तर आणि संभाजी महाराजांचं खऱ्या अर्थाने जे धार्मिक स्वराज्याचं प्रतिष्ठान झालं ते दृढ करण्याकरता केलेला संघर्ष सर्व लोकांपर्यंत नेण्याचे काम डॉक्टर अरुण केलं आणि आपल्या महाराष्ट्रात दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज आज घरोघरी आपल्या तरुणांमध्ये मुलांमध्ये उजवण्याचं काम केलं आपल्या सगळ्यांच्या भाग्याने त्यांना खासदारकीची पत्र परत एकदा उमेदवारी मिळालेली आहे गावाचे त्याचे प्रश्न आहेत त्याचे देशाचे प्रश्न आहेत राज्याचे आहेत विभागाचे आहेत जे दिल्ली पर्यंत पोहोचवण्याचं का अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचं नेतृत्व भाग्य आपल्या गावाच्या सुखात लाभलं हे घर आपण भाग्य आणि खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी ते मागच्या वेळेला जोपासलं म्हणून डॉक्टर राहुल भले लोकसभेत पोहोचले नुसते लोकसभेत गेले नाही तर लोकसभेमध्ये आपल्या सर्व प्रश्नांना वाचा फोडली शेतीचे प्रश्न असो महिलांचे प्रश्न असो युवकांचे प्रश्न असो बेरोजगारीचा प्रश्न असो त्यांनी मांडण्याचं काम केलं आणि सोडवण्याचा प्रयत्न करून द्या नाव आता लौकिकात लोक पडत आम्ही ज्या ज्या वेळेला काही दिल्लीच्या परिसरांच्या कामात जातो त्यावेळेला आता आम्हाला नारायणगावचं नाव आपले पुष्कळ करून घडलं आज आहे एक कथा की या नारायणगावच्या मातेमध्ये माणसाने गावाने येऊन धरलं तर तो मोठा गणेश्वर राहत ही महाराष्ट्र स्वतःचा आणतो म्हणून आपण आपल्या गुरुसूत्राला उतरून जाण्याकरता सगळ्यांनी जो पाठिंबा दिला तो पाठिंबा खऱ्या अर्थाने सगळ्या लोकांपुढे आदर्श आहे की नारायणगावमध्ये विविध विचाराचे विविध विचाराचे विविध पद्धतीचे आचरण करणारे सर्व प्रकारचे लोक या ठिकाणी गावात वाटतात पण नारायणगाव हे खूप होतो की भक्त मुक्तामाईच्या देवीच्या यात्रे ज्या वेळेला त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या वेळेला हे गाव एकत्र होतो आणि हे भाव दाखवू दिसत की आम्ही सगळे एक आहोत आणि हे एक असल्याची डास्टर नारायणबा ना आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक लोकांनी आपले सर्व पक्ष विचार बांधून ठेवून डॉक्टर अमोल यांना पाठिंबा दिला हा संदेश संबंध या संघात जाईल आणि निश्चितपणे अमोल कोले विजयी झाल्यानंतर आपल्याला गावाचा गाव लोकात भर घालण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल आणि हे भर घालण्याचं काम करण्याकरता आपण सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे आपण आपल्या गावाचाही एक विचारांनी मतदान करणार आहोत पण आपल्या संबंध परिसरामध्ये आपल्या नात्या गोत्यामध्ये सगळे आपण जाऊ हा सगळे आपण आपल्या गावाचा उमेदवाराचा जर नेला तर मला वाटतं निश्चितपणे मोठ्या मताने डॉक्टर मामूल पुढे विजयी होतील आणि मी निश्चितपणे आपल्याला खात्री देतो की आपल्या गावातला माणूस मोठा झाला आपण केला तो गाव मोठे केल्याशिवाय राहत नाही हा माझा स्वतःचा अनुभव माझा स्वतःचा अनुभव आहे आज आपल्या गावामध्ये मी पाहतोय की गेल्या दहा वर्षामध्ये आपण जी प्रगती केली ज्या वेगाने प्रगती केली ही सगळी खरं म्हणजे आपल्या गावातल्या लोकांना आपण साक्षेप दिल्यानंतर ही प्रगती झाल्याशिवाय राहत नाही आणि ती प्रगती जशी बाबूबाच्या रूपाने असते संतोष नानाच्या रूपाने असेल तिथं बसलेले आमचे जुने सर काही माझ्या पाठे असते पुष्कळ लोक आज या ठिकाणी आहे इकडे शिवाजी दादा गैरे प्रकाश मामा आहेत शंकर मामा आहेत खूप लोकांचे आहेत की ज्या लोकांनी या खूप काम आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी एक जीवाने एकत्र येऊन डॉक्टर अमोल बोलेंच्या पाठीमागे आपण सगळेजण भक्कमपणे उभं राहूया आणि आपण त्याला प्रचंड मताने निवडून आणून आपल्या नारायण गौरव नाव मोठं करण्याचं भारताच्या नकाशावर नाही जगाच्या नकाशावर ठेवलं पाहिजे कारण आमूलभाऊ सगळे संभाजी महाराजांचे जे काही शो झाले त्याचं प्रसारण जवळजवळ एकशे एकोणपन्नास देशामध्ये झालं म्हणजे नारायणगावचं नाव आपण एवढं मोठं करू आपली माणसं मोठी करू तेवढं गाव गावाचं नाव मोठं होईल गावाचं नाव नमुना ही त्याची ताकद ही आणि तरुण वर्ग सुद्धा महिला वर्ग सुद्धा उद्योजक सुद्धा मोठ्या येणे देणे काम करतील नारायणगावचे बाजारपेठ सुधरून होईल आणि व्यापारी वर्गाला सुद्धा शेतकरी वर्गाला चांगले चुकीचे दिवस येतील एवढं आधी बद्दल सांगतो आणि आपण ताजा घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा